तर हाय मित्रांनो, नमस्कार. तर आजचा व्हिडिओ आपला कुठलाही कॉमेडी नाही काय, कारण की आपण आजचा व्हिडिओ फक्त खास बोलण्याकरता करायला लागलोय. तर तुम्ही विचार करचा काय बोलण्यासाठी किंवा काय, तसं काही सुद्धा म्हणजे वेगळा अर्थ नाही किंवा असंही नाही किंवा आपलं पेमेंट अजून आलेलं आहे, अजून पडलेलं नाही. विचारात आहेत दररोज सकाळी उठले की एकच असते, पडले का पैसे?
हा मग इतकं महिनाभर कष्ट घेतलेले, असं वाटतं पटकन फळ भेटावं म्हणून. म्हणून विचारत असते.
लगेच मॅडमला ATM मधनं काढून बंडल आणून द्यायला हातात, नाहीतर बँकेतनं काढून.
मग मग सगळे पैसे माझे आहेत ती.
सगळे तुझे आहेत. म्हणजे व्हिडिओ आम्ही करणार, फक्त बोलणार तू, एडिटिंग आम्ही करणार, अपलोड आम्ही करणार, सगळं आम्ही करणार, फक्त तुला पैसे दे. का तर एक डायलॉग असते, मग व्हिडिओ मध्ये येत नाही मग मी.
<laughs> मग
आमची दिदू जरा बोलायला शिकू दे, मग बघ कशी कॉमेडी त्याची व्हिडिओ आहे.
हा हा, आमची दिदू.
मग दिदूला विचारलं ना, दिदू कोणाची, तू पप्पाची आहे म्हणते. मग विचारलं ना, पप्पा कोणाची, दिदूची आहे म्हणते.
<laughs> लय बोलायला शिकले आता.
लय बोलायला शिकले दिदू. अजून थोड्या दिवसांना म्हणजे तिची कॉमेडी व्हिडिओ आपण अपलोड करायला सुरू करणार आहे. अजून म्हणजे एवढं म्हणजे तिला कळत नाही आणि असं सगळं समजून सांगायला लागते आणि लाजते.
लाजते.
मनानं पण भरपूर बोलते ती, पण
पण असं कॅमेरा चालू केला ना लगे लाजायला सुरू करते.
लाजायला सुरू करते.
आणि तेवढं कळत नाही आता. आता कुठं 1.5-2.5 वर्षाचे.
तर आपले जे व्हिडिओ आहेत ना ते आपले म्हणजे भरपूर जण म्हणजे आपले आपण देवाळा बसले किंवा इकडले करतो त्याला भरपूर व्ह्यूज येतात ना, तसे तुम्ही बाकीचे व्हिडिओ आपले बघत राहा. बाकीचे पण व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगा. आणि असाच जसं सपोर्ट आधी धरण करत आला तसाच इथून पुढे सपोर्ट करत राहा मित्रांनो. आजपर्यंत तुम्ही जे सपोर्ट केला त्या सपोर्टमुळेच आपण इथपर्यंत आलेलो आहे. तर सांगण्याचा उद्देश हीच आहे की म्हणजे आपल्याला एक 5-6 दिवसाखाली कमेंट आलेली होती, एक जणांनी केलेली होती की म्हणजे आम्हाला हे यूट्यूब चॅनल चालू करायचं आहे ते असे तसे. तर म्हणजे तुम्ही करू शकता, पण त्यासाठी म्हणजे आता आम्ही 3 वर्ष झालं मेहनत करत होतो, पण त्याचं फळ आत्ता मिळलं आम्हाला, म्हणजे मिळायला सुरू झालं. तसं तुम्हालाही म्हणजे 3च वर्ष लागेल असं काय नसतं, तुमचं 1 वर्षात पण होऊन जाईल किंवा 6 महिन्यात पण होऊन जाईल, पण ती सगळं आपल्यावर अवलंबून असतं. आपण किती कला लोकांपर्यंत दाखवतो, किती म्हणजे त्यांच्या पब्लिक आकर्षक करून आपले व्हिडिओ त्यांच्या होता येईल तितकं प्रयत्न करून त्यांच्यापर्यंत पोचवून संपूर्ण जी कॅटेगरी असते यूट्यूबची, वॉच टाईमची, सबस्क्राईबची किंवा अजूनही नियम अटी काय ते संपूर्ण पूर्ण करायला लागतात बाबा. त्यावेळेला तुम्हाला यूट्यूब चॅनल चालू करता येईल आणि सगळं काय करता येईल. अजूनही कुणाला कुठल्याही विषयी कसलीही माहिती हवी असली तर नक्की सांगेल, कमेंट करून सांगत जावं. तुम्हाला बाकी कुठले क्रिएटर सांगणार नाही ते तुम्हाला असं करा तसं करा, कोणी सांगणार नाही, फक्त नादी लावते बाबा हां करत राहतो असं तसं, बाकीचं काय सांगणार नाही. पूर्ण इतके जे अडचणी आलेले आहेत जे मला मित्रांनो भरपूर मॉनिटाईज करण्या चॅनल सुरू करण्यापासून जे मॉनिटाईज करेपर्यंत सगळे अडथळे आलेले आहेत.
पण प्रत्येक अडचणीला समोर एकटाच गेलेलो, यूट्यूबवर व्हिडिओ बघून, ह्याचं त्याचं बघून सगळं कोणी मला माहिती सांगितलेलं, ज्यानं माहिती जी सांगणे म्हणजे पंढरपूरमधले ते जवळपासचे होते, तर त्यांनी मला पैशाची मागणी केली. पण आपण काय नाराज झालो नाही किंवा काय नाही, पण पैसेही द्यायला काय अडचण नव्हती, पण त्यांनी अजूनही दुसरे काहीतरी नियमाटे लावलेले होते आपल्याला. त्यांचे काय आपल्याला नाव घ्यायचं नाही किंवा काय असं म्हणजे त्यांना बोलायचं नाही, त्यांच्या जागी ती योग्य, आपल्या जागी आपण योग्य. त्यामुळं आपले तर काही इथून पुढे सगळं आता चांगलं झालेलं तर आहेच, काय त्यात वाद नाही. सगळं पांडुरंगाच्या चरणी आपलं सगळं तुमच्या आशीर्वादाने सगळं एकदम व्यवस्थित आहे आणि इथून पुढेही राहणार, कारण की तुमचा जोपर्यंत सपोर्ट आहे तोच तर मी खचणारा माणूस नाही आणि कधी खचणार नाही. कारण की आपण जी तुमच्या जीवावर आपण यूट्यूब चॅनल सुरू केला किंवा आपल्या अजून एक सांगायचं, फेसबुक पण आपली आयडी आहे, फेसबुक आयडी पण आपली मॉनिटाईज झाली, पण त्याची जी अर्निंग जी आहे ती पूर्ण टॉप आहे. टॉप म्हणजे ती काही नियम त्यांचे चेंज झालेले आहेत मित्रांनो, तर ती नियम चेंज झाल्यामुळं आपली आयडी टॉप झालेली आहे. आणि जुने जे आता भरपूर जणांना माहीत नसेल, जुने नियम आणि आता नियममध्ये फरक झालेले आहेत, त्या दोन्हीच्या मध्येच अडकून बसलेलो आहे मी. मग आता ती पण आयडी आपली हळूहळू त्याच्यावर पण सपोर्ट करा, करत राहा. नुसतं Suraj Satpute जरी नाव टाकलं तरी माझी आयडी येईल फेसबुकची पण, आणि इन्स्टाची तर आपली आहे Suraj Satpute म्हणूनच, आणि फक्त यूट्यूबची आयडी Suraj Satpute vlog म्हणून आहे, फक्त ब्लॉग मागं जोडलेला आहे, कारण की आपण त्या टायमात समजत नव्हतं, त्यावेळेला आपण हाय असं Suraj Satpute blog, blog म्हणजे जसं आपण मोठे व्हिडिओ करतो त्या पद्धतीने केलेलं, त्यामुळे ती राहिलेली आहे. तर अजूनही कुणाला तुम्हाला काय नवीन ऐकायचं असेल किंवा काय बघण्याचं इच्छा असेल बघण्याची, तर नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण नवीन आहे त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटते ते कमेंट करून सांगत जावा. तर बाय बाय तर करा.
Bye bye.
मगा तर ना आम्हीच बोललो, नुसतं बाय बायच बोलला.
पेमेंट दिल्याशिवाय आता बोलणार नाही.
बोलू नका, बोलू नका.
बरोबर आहे.
भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओ बरोबर. घेऊ छोटासा ब्रेक. Bye bye.
Bye bye.